राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून स्पष्टपणे जी माहिती देण्यात आली आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी, ती माहिती समजून घ्या. त्यामध्ये स्पष्टपणे त्यांनी नमूद केलेलं आहे, पाच ब्रास पर्यंत आम्ही घरकुल योजनेमध्ये जे लाभार्थी पात्र होणार आहेत अशा लाभार्थ्यांना पाच ब्रास रेती मोफत देणार आहोत. त्यानंतर जो धोरण आणि शासन निर्णय जो घेण्यात आलेला होता त्या शासन निर्णयामध्ये काय नमूद करण्यात आलेला आहे याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
माझी विनंती आहे की चांगल्या प्रकारे आपण या ठिकाणी हे बांधकाम करावं, कारण आपल्याला सगळ्या प्रकारची मदत आम्ही करतो. रेती देखील त्या ठिकाणी पाच ब्रास पर्यंत मोफत देण्याचा निर्णय आपण यापूर्वी केलेला आहे. त्यामुळे ती रेती देखील जर कुठे अडचणी असतील तर जिल्हाधिकाऱ्यांना आणि सगळ्या सीओंना मी सांगतो की तात्काळ आमचे हे जे प्रधानमंत्री आवास योजनेचे लाभधारक आहेत यांना रेती मिळेल अशा प्रकारचं त्या ठिकाणी नियोजन करून प्राधान्याने त्यांना रेती देण्याचं काम आपण करावं.
आता आपण समजून घेऊया शासन निर्णय आणि धोरण. शासनामार्फत वाळू रेतीचे उत्खनन, साठवण व ऑनलाईन प्रणालीद्वारे विक्री याबाबतचे सर्वंकष धोरण. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागांतर्गत एकोणीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. यामधला जो मेन पॉइंट आहे तो समजून घेऊया. केंद्र राज्य शासनाच्या मोठ्या प्रकल्पाकरिता वाळू उपलब्ध करून देणे यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. केंद्र राज्य शासनाच्या मोठ्या प्रकल्पाकरिता वाळू उपलब्ध व्हावी म्हणून संबंधित जिल्हा अधिकारी यांनी त्यांच्या जिल्ह्यातील सुयोग्य असा वाळू गट किंवा घाट राखून ठेवावे. संबंधित विभागाने मागणी केल्यास तो गट किंवा घाट त्या विभागास नियमानुसार उपलब्ध करून द्यावे असा स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा यामधला पाचवा पॉइंट आहे, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत तसेच आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील लाभार्थ्यांच्या घरकुलांसाठी सक्षम प्राधिकारी यांनी सादर केलेली यादी संबंधित तहसीलदार यांनी तपासून तशी लेखी परवानगी दिल्यानंतर वाळू डेपोतून विनामूल्य वाळू उपलब्ध करून देण्यात येईल. वाहतुकीचा खर्च लाभार्थ्यास करावा लागेल. फक्त वाहतुकीचा जो खर्च आहे तो लाभार्थ्यांना द्यायचा आहे आणि डेपोतून जो काही विनामूल्य वाळू आहे तो लाभार्थ्यांना मिळणार आहे. आता हा डेपो कोणत्या ठिकाणी उभारला जाणार आहे याबद्दलची माहिती सुद्धा आपल्या चॅनलवरती आपण ऑलरेडी पूर्वी घेतलेली आहे. वाळू घेण्यासाठी अर्ज सुद्धा आपल्याला करावा लागतं. तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही अर्ज करू शकता किंवा आपल्या ग्रामपंचायतमध्ये सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे मित्रांनो, जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अशाच पद्धतीचे अचूक व्हिडिओंचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळत जाईल. धन्यवाद, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.